तुम्ही इथं पाहू शकता, आता नुकतीच वटपौर्णिमा झाली, तर इथल्या स्थानिक महिलांनी या झाडा किती ठिकाणी वड पूजलेला आहे. बघा इथं बघू शकताय, तसंच आपल्याला इथे समोर पण दिसतंय. तर मित्रांनो, आता आपण आलो या महाकाय वटवृक्षाच्या या मेन खोडाखाली आणि इथे एक आपल्याला मंदिर दिसतंय. याच्याबद्दल आपल्याला आजी माहिती सांगतील.
या झाडाचं साधारण चार पाचशे वर्षाचं जुनं झाड आहे आणि हे झाडाचं मेन खोड आहे आणि हा सर्व असा पारंपरिक झालेला विस्तार आहे.
बरोबर. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत पेमगिरी या गावात. पेमगिरी या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावात आहे एक महाकाय वटवृक्ष. तर हे गाव कुठं आहे? हे गाव आहे संगमनेर तालुक्यात आणि अहमद अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तर आज आपण या गावामधला हा महाकाय वटवृक्ष पाहणार आहोत. तसंच या ठिकाणी असलेले मंदिर हे सुद्धा पाहणार आहोत, इथल्या आख्यायिका जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला आपण आता जाऊयात महाकाय वटवृक्ष पाहायला. आपण चाललोय महाकाय वटवृक्ष पाहायला. हा माझ्या बॅक साईडलाच आहे. पेमगिरी गावातून आतमध्ये यावं लागतं. असा इथे जाण्यासाठी रस्ता आहे आणि हा वटवृक्षाचाच एक भाग आहे. हे बघा हा वटवृक्ष. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे या झाडाखाली बसलेल्या इथं मा इथं बसलेल्या ग्रामस्थांना भेटायला. तर इथं आपण त्यांना माहिती विचारूयात आणि जाणून घेऊया त्या झाडाबद्दलची माहिती काय आहे ते. तुमचं नाव सांगा, काय आहे?
माझं नाव श्रीकृष्ण जडगुले.
तुम्ही याच गावचे का?
पाहुणाची मी पण इथं राहतो आता.
बरं बरं. तर या झाडाबद्दल आणि या गावाबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
या झाडाचं साधारण चार पाचशे वर्षाचं जुनं झाड आहे आणि हे झाडाचं मेन खोड आहे आणि हा सर्व असा पारंबीरूपी झालेला विस्तार आहे.
बरोबर. हां हां.
एकच झाडापासून जिथं पारंबी आली तिथंच खोड तयार झालं, अशा पद्धतीने हे झाड झालेले. आणि हे झाड आहे का, ह्या झाडाला याच्या एवढं झाड जवळपास आपल्या इथं कुठं नाहीच आहे.
नाहीच आहे ना.
हे अडीच तीन एकर मध्ये या झाडाचा विस्तार आहे.
अरे बापरे, भरपूर मोठं आहे.
आणि तिथं देवस्थान आहे खाली, तर ते जे देवस्थान आहे ते बहीण भाऊ आहे.
हां हां.
ते जे बाबा होते जाकमत बाबा, ते पैलवान होते. ते या समोरच्या डोंगराला शेळ्या चारत होते. तर शेळ्या चारता चारता त्यांची शेळी वाघानं पकडली. पकडल्यावर मग त्यांनी जसं काय आई आईला सांगितलं घरी माझी शेळी धरली. मग आई बोलली वाटतं बाबा पैलवान आहे आणि शेळी धरली. मग असं बोललं बाबाला, ते राग आला. बाबांनी कुऱ्हाड कुत्रं घेऊन ती शेळी पाहायला बाबा तिथे गेली. गेल्यानंतर मग जसं काही त्या वाघ कुत्रा आणि बाबा तिघांमध्ये लढत झाली.
तर ती लढत तिथून या जागेवर आली. मग ह्या जागेवर आल्यावर कुत्रा घायाळ झाला, वाघही घायाळ झाला, बाबा घायाळ झाले. मग इथं बाजारचा दिवस होता, कोणीतरी इथून वाटाने चालला असेल. मग बाबानं सांगितलं गावात माझी बहीण राहते, मला भाकर आणि पाणी घेऊन ये म्हणा. मग ती बहीण पण इथं भाकर आणि पाणी घेऊन आली. आल्यावर बाबा त्यांना ते पाहिलं सगळं, अवस्था एकदम घायाळ होती. मग त्या बहिणीला सुद्धा तो शोक अनावर झाला. मग तिनं पण ती झारी होती पाण्याची, ती आपल्या कपाळावर मारली आणि तिनं पण इथं जीव सोडला. मग अशी चार जीवांची समाधी.
आणि इथं मंदिर आहे. तर या ठिकाणी जाकमत बाबांचं मंदिर पाहायला मिळतं आपल्याला. आणि हा महाकाय वटवृक्षाचा मूळ खो खोड आहे. हे बघा इथं वड पुजलेला असा. मित्रांनो, आता आपण आलो या महाकाय वटवृक्षाच्या या मेन खोडाखाली आणि इथे एक आपल्याला मंदिर दिसतंय. याच्याबद्दल आपल्याला आजी माहिती सांगतील. आजी आम्हाला माहिती सांगा जरा या ठिकाणाबद्दल आणि झाडाबद्दल.
त्यांनी सकाळी पैलवान उठला, दूध प्याला, दूध प्याला, बकऱ्या सोडल्या, बकऱ्या चारी चारी डोंगराला गेला. डोंगराला हे दगड, त्या दगडा खालून निघाला वाघ, त्याची धरली बकरी, बकरी धरली. मग तो घरी गेला, म्हणला आई माझी दुधाची बकरी वाघानं धरली. आई म्हणजे मेल्या तू एवढा पैलवान असून तुला वाघ नाही आवरला. मग आईला सांगून येत होता कुत्रा तो, तर हा वाघ तिची बकरी खात होता. जसा का राखून आला तशी वाघाच्या डोक्यात कुऱ्हाड टाकली. मग त्या वाघ तो वाघ आणि तो पैलवान चिडून लढत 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 इथपर्यंत आले, इथपर्यंत आले. पेमगिरीचा बाजार होता, लोक बाजारात चालले होते. म्हणला माझ्या बहिणीला चोखांडभर भाकर आणि तांब्याभर पाणी सांगा. मग बहीण गावातून घेऊन येऊ तर भावाची फक्त दुखदुखी उडत होती. मग त्या बहिणीनं खाली कळशी टेकावली, भावाच्या तोंडात पाणी ओतलं, ते खाली परत त्या बहिणीला तीच कळशी झाली तशी तिच्या मस्तकात घालून घेतली. मग ही रामोशी लोकांनी पाच जीवाची संबंधित इथं दिली. वर लावला, उन्हाळ्याचा पाणी घालून जगावला, त्यांना सावली केली. त्या बाईची कळशी, त्या भाऊची कुऱ्हाड त्या वडाच्या खोडात. इथं जिजाबाई आली, इथं दर्शन घेतलं. इकडून गडव गेली, गडावरून रातोरात शिवनेरीला गेली. शिवाजी महाराजाचा जन्म शिवनेरीला झाला. आणि मग मग शिवनेरीला झाला. मग तिची हिरामुशी लोकांनी यो ह्यो वट बिट बांधलं. या वरच्या धान्यानं काय केलं, वर पाच काडकी त्यांना खाली फांटी टेकडी पाडून बिकट केली. या देवाना तो आठवड्यातच घराच्या बाहेर काढा. या देवाचा कोणी नाद करती नाही. इथं लोक नारळ पुढच्या तेवढे मी वामत जायच्या कचरा कुचरा मी आका लुटून लाटून लायते. मला पाच वर्ष झाले सेवा करा. हा वड जुन्या लोकांच्या पाच पिढीचा वड आहे, जुन्या लोकांचा. हा पाच पिढीचा वड आहे.
आपण या ठिकाणी बघतोय या महाकाय वटवृक्षाचा परिसर जवळपास तीन एकरपेक्षा जास्त परिसर या वटवृक्षांनी हे केलेला आहे, ग्रॅब केलेला आहे. तर इथे बघू शकताय या समोरच्या साईडलाच एक मंदिर आहे. आपण नुकतंच त्या आजींशी आणि तिथे बसलेल्या काकांशी बोललो. तर इथले आणि इथल्या आख्यायिका सुद्धा जाणून घेतली. हा आहे इथला एका मूळ झाडाचा विस्तार जो एवढा मोठा झालाय. इथे बघा हा वटवृक्षाचा परिसर किती मोठा आहे आणि कशा या पारंब्या इकडे आलेल्या आहेत आणि इकडे मोठ्या झालेल्या आहेत एवढ्या ह्याच्यामध्ये. नुकतीच वटपौर्णिमा झाली तर इथल्या स्थानिक महिलांनी या झाडा किती ठिकाणी वड पूजलेला आहे बघा, इथे बघू शकताय. तसंच आपल्याला इथे समोर पण दिसेल, अशा बऱ्याच ठिकाणी इथे वड पूजलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं वडाचं झाड. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय शिवराय.